सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात जिल्हा परिषद निवडणुकीच्या तिकिटावरून अंतर्गत वाद उफाळून आलाय. शिंदे गटाच्या नेत्या अनिता मालगे यांनी माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. अनिता माळगे यांनी बोरामणी गटातून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तिकिटाची मागणी केली होती. या मागणीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ग्रीन सिग्नल दिल्याचा दावा त्यांनी केलाय. मात्र तिकीट मिळू नये यासाठी दबाव आणत सिद्धराम म्हेत्रे यांनी आपल्याला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याचा आरोप माळगे यांनी केलाय. या कथित धमक्यांचे पुरावे आमच्याकडे असून लवकरच Patrakar Parishad घेऊन ते सादर केले जातील असा दावाही त्यांनी केलाय. या प्रकरणामुळे शिंदे गटातील अंतर्गत मतभेद उघडपणे समोर आलं असून राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. दरम्यान सिद्धराम म्हेत्रे यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. मी कोणतीही धमकी दिलेली नाही. बोरामणी गटातून दुसरा सक्षम नेता उपलब्ध असल्यानं अनिता माळगे यांना तिकीट देता येणार नाही एवढंच सांगितलंय असं त्यांनी स्पष्ट केलंय.
असताना तर मी ज्यांना पक्षात आणले, माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, तर ह्यांचा पक्षप्रवेश ज्यावेळेस मी शिवसेनेमध्ये घेतले तर घेतल्यानंतर असं मला आता वाटू लागलं की मीच माझ्या पायावरती स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतले. कारण आज त्यांचं जो प्रेम आहे तो फक्त आणि तर त्या म्हणजे प्रेमावरती साहेबांचं जीव म्हणजे अडकलेला आहे. त्यामुळे इथं पूर्णपणे लाडक्या बहिणीचं पत्ता कट करण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, काल आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जिल्हा परिषद पंचायती समिती संदर्भात मुंबईमध्ये बैठक बोलावली होती. तर त्या बैठकीला मी स्वतः हजर होते. तर त्या बैठकीला हजर होते. तर त्या बैठकीला आपले उद्योगमंत्री उदय सामंत सर, शिंदे साहेब, श्रीकांत दादा यांनी स्वतः होते. आपल्या जिल्ह्याचे पण पदाधिकारी उपस्थित होते. पण या सर्व पदाधिकाऱ्यांसमोर आणि साहेबांसमोर मी एकच प्रश्न मांडले की साहेबांचे 9 झडपी गट आहेत, 9 मधले त्यांनी 8 लढू दे, पण बोरामणी जिल्हा परिषद गट तुमच्या लाडक्या बहिणीला सुटायला पाहिजे आणि हे स्वतः तुम्ही हमी द्या. तर साहेबांनी लगेच तिथं पूर्णपणे म्हणले की बोरामणी झडपी गट आणि तर त्यांना द्या. अशा पद्धतीनं बोलल्यानंतर संध्याकाळी 11 वाजता आमच्या म्हणजे पक्षाचे सोलापूरचे संपर्क प्रमुख कदम साहेबांनी बी फॉर्म माझ्या हातात दिले. बोरामणी पंचायत समिती गण आणि झडपी गणाचे बी फॉर्म हातात दिल्यानंतर ए फॉर्म येणार आहेत असं तिथल्या अधिकाऱ्यांनी बोलले. तुम्ही बसा 10 मिनिट म्हणून बोलले, पण 10 मिनिट म्हणता म्हणता 1 तास झालं. नंतरनी आमच्या जिल्ह्यातील काही कटकारस्थानी लोक डायरेक्ट पक्षाच्या सचिवांना कॉल केले आणि वेगळ्या पद्धतीने बोलून आणि तर त्यांचा पत्ता कट कशा पद्धतीने करता येईल हे षडयंत्र खूप मोठ्या प्रमाणाने रचलं गेलं. आणि तिथं थांबल्यानंतर शेवटच्या क्षणी बोलले की बी फॉर्म राहू दे इथं, उद्या आम्ही शहाजी बापूंकडे पाठवतो आणि तिथून तुम्ही सांगोल्याला ऑफिसला जाऊन कलेक्ट करा. आणि आम्ही ज्या वेळेस तिथून आलो मुंबईहून सकाळी, परत आम्ही गेलो सांगोल्याला. सांगोल्याला गेल्यानंतर शहाजी बापूंना बोललो, साहेब आमचा AB form द्या. मग बोलल्यानंतर थांबा म्हणून बोलले आणि साहेब म्हेत्रे साहेबांना फोन लावले. तर साहेब म्हणले, जर अनिता माळगेला बोरामणी जिल्हा परिषद गट जरा दिलात तर मी पूर्णपणे ह्या 9 झेडपीच्या प्रक्रियेमधून मी बाहेर पडतो. हे म्हणजे एक हुकुमशाही पद्धतीनं पूर्णपणे एक दबाव गट किंवा दबाव आणायचं काम साहेबांनी करत आहेत. आणि इथं लाडक्या बहिणींना न्याय तर दूर, एखाद्या माझ्यासारख्या सर्वसामान्य ग्रामीण भागातील महिलांसाठी झटणाऱ्या महिलांवरती अन्याय करून इथं पूर्णपणे लाडक्या बहिणीचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. आणि हे माझं म्हणजे अपमान नाही, समस्त महिला वर्गांचा अपमान आहे. आणि आज एक महिला काय करू शकते हे वेळ आल्यानंतर नक्कीच कळेल, कारण एक नारी सप्प्या भारी. आणि हे सर्व करत असताना आम्ही इच्छुक म्हणून म्हणत असताना आमच्यावरती डायरेक्ट जीवे मारण्याची धमकी, ह्यांना उडवतो म्हणून धमकी, गाडीने खलास करतो म्हणून धमकी, ह्याला पूर्णपणे त्यांच्या ऑफिसमध्ये बोललेलं आमच्याकडे ऑडिओ पण आहे, व्हिडिओ पण आहे. आम्ही उद्याच्या उद्या Patrakar Parishad घेऊन हे सर्व व्हायरल नक्कीच करणार आहोत. आणि नक्कीच हे षडयंत्र कशा पद्धतीने महिलांच्या विरोधात रचलं जात आहे, कारण एका झेडपी गणासाठी म्हणजे एक अनिता माळगे एवढ्या सगळ्यांना भारी पडली, हे खरोखरच महिलांचं मी एक हे म्हणून समजते. आणि आमच्या सगळ्या महिला एकत्रित आलेत, आगे बढो ताई, पीछे खडे हम सभी बहना. आणि आज शिंदे साहेबांनी सुद्धा ग्रीन सिग्नल दिल्यानंतर आज वरिष्ठांचा आदेश झुगारून साहेबांनी इथं पूर्णपणे हुकुमशाही चालवलेला आहे. साहेबांसोबत आमच्या पण पक्षातील काही लोक आहेत, ते सुद्धा साहेबांच्या ह्याला खत पाणी घालत आहेत. दुसऱ्या तालुक्याचे येऊन इथं आमच्या तालुक्यामध्ये येऊन नाही ते उठाठेवा करून आम्हाला पूर्णपणे कमी लेखायचा प्रयत्न करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का, कारण माझं शिंदे साहेबांचं अगदी जवळचं नातं आणि आज साहेबांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट आणि आज श्रीकांत दादांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट हे कुठंतरी त्यांना डोक्यामध्ये खुपू लागलंय, कारण ही एक महिला उद्या चालून माझ्या पायातली अडथळा बनू शकेल, त्यामुळं हे षडयंत्र रचलं जात आहे. आणि आज पूर्णपणे झेडपी गणाच्या माध्यमातून, बोरामणी जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून आज माझं जर ह्यांनी जर पत्ता कट करायचं जर काम करत असेल तर संपूर्ण लाडक्या बहिणी पूर्ण महाराष्ट्राची सत्ता उलथापालथ केली तर कसं काय होईल येणारा वेळच ठरेल. आणि उद्या पूर्णपणे आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळं काय असेल तर डिटेल मीडियासमोर सादर करणार आहे. धन्यवाद.
ह्याच्यात पण बघा, ह्याच्यात पण बघा, दोन्हीकडे.
सगळीकडे बघतो.
करून.
कट कट करून घ्या बरं का.
हा, येते, चला.
साहेब, आपल्या पक्षाच्या नेत्या आहेत अनिता माळगे, त्यांचं असं म्हणणं आहे की आपण धमकी दिली, जीवे मारण्याची धमकी दिली, बंदूक लावून उडवेन किंवा गाडीखाली चिरडेन, जिल्हा परिषदच्या फॉर्मवरून हा सगळा राडा झाल्याचा त्यांचा आरोप आहे. काय उत्तर आहे?
नाही, तसला कुठला धमकीचा प्रकार मी केला नाही, कोणाला धमकी दिलं नाही. आणि सगळ्यांना माहीत आहे सिद्धाराम म्हेत्रे कसं आहे, काय आहे. कोणाला आजपर्यंत धमकी दिली नाही, कोणाला चापटसुद्धा मारलं नाही, गोळ्या घालायचं तर लांबची गोष्ट. हे प्रकार काय म्हणजे अनिताताई माळगे यांना जिल्हा परिषदला उभारायचं होतं. मग त्यांनी जिल्हा परिषदेच्या तिकिटासाठी प्रयत्न करत होते. तिथं आमचा धनेश साचल्यार म्हणून पहिल्यापासून काम करत होता. आम्ही त्यांना सांगितले की बा जिल्हा परिषदला उभारायला अजून तेवढं तुमची तयारी झालेली नाही, ते धनेश साचल्याने तयारी केलेली आहे. म्हणजे जिल्हा परिषदला तुम्हाला उभा करून एक शेत घालवण्यापेक्षा कशाला हे करता, म्हणून त्यांनी त्याला मला तिकीट आता मिळत नाही म्हणून त्यांनी गोंधळ सुरू केलेला आहे. असलं काहीतरी दबाव आणून वरच्या लोकाला म्हणजे मुलाखत दिलं तर वरच्या लोकांपर्यंत जाईल असं. तर परवा त्याने मिटिंगमध्ये पण मुंबईमध्ये त्यांनी शिंदे साहेबांसमोर हे सगळं सांगितलेलं आहे त्यांना. त्यामुळे त्या तिथं असलं तरी ते त्यांनी काय म्हणले, बाबा तिथलं जे लोकल आहेत, ते जे लोकांना निवडून आणण्यास सक्षम आहेत किंवा तिथले जे सक्षम उमेदवार आहेत त्यांना तिकीट द्यायचं आहे. नुसतं पदाधिकारी आहे म्हणून तिकीट दिलं तर काय निवडून येऊ शकत नाहीत. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, बाबा तुम्ही काहीतरी ते बचत गटाचं वगैरे काम करता ते करा. तसं काय असलं तर सुरुवातीला ह्यांनी काहीच नव्हते, काँग्रेसबरोबर होते, आमच्याबरोबरच होते. त्यांना 10 कॉम्प्युटर मी स्वतः दिलेले आहे. त्यावेळी कोणी यांना 5 बदल केलं नाही. मग नंतर भाजपकडे गेले काही दिवस त्यांनी. मग तिथं काय झालं की सोडून शिवसेनेत गेले. मग शिवसेनेत गेले तर ते शिवसेनेमध्ये आपले आदरणीय नेते एकनाथ शिंदे साहेब मुख्य नेते, दयाळू नेते आहेत ते, बाबा एक महिला काम करते म्हणून सपोर्ट करायला म्हणून त्यांनी सपोर्ट केले आणि श्रीकांत दादांनी सपोर्ट केले. त्यांना कुठलं तरी 5 कोटीचं हे मंजूर करून दिले. तर तिकीट मिळाल्यामुळं आरडाओरडा करणं बरोबर नाही. तुम्ही तयारी करा, भविष्यकाळात होईल.
साहेब, पण असं
त्यांचं असं म्हणणं आहे की तिकीट दिलं होतं, एबी फॉर्म आमच्या हातात दिलं होतं, मात्र म्हेत्रे साहेबांनी ते फॉर्म परत काढून घेतलं, शहाजी बापूंवर दबाव आणून, असं त्यांचं म्हणणं आहे. फॉर्म दिला होतं खरं?
<clears throat> तुम्ही शहाजी बापूला विचार, मला माहीत नाही त्यांच्या हातात दिले होते का शहाजी बापू, मला काही नाही. अजून एबी पण माझ्या हातातच आलं नाही, आता ह्यांच्या हातात कसं गेलं मला माहीत नाही.
एक प्रकारे एक आणखी एक आरोप त्यांच्याकडनं केला जातोय की तुमचा जो प्रवेश आहे शिवसेनेतला तो अनिता माळगेंच्या माध्यमातून झाला, म्हणजे
साहेब, ते
होय होय, बरोबर आहे ना.
एक प्रकारे ते मोठ्या नेते आहेत.
आंतरराष्ट्रीय नेते आहेत अनिता माळगे, सगळं जगातले देशातलं सगळं प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे त्यांचं ऐकून शिंदे साहेबांनी मला प्रवेश दिला असेल.
साहेबां वरिष्ठ पातळी या बाबतीत काय तक्रार करणार आहात का, कशा पद्धतीने?
कोण? मी कोणाच्या तक्रार केलं नाही कधीच माझ्या आयुष्यात, काँग्रेसमध्ये असू दे किंवा आता मी शिवसेनेत आलो आहे, माझ्या आयुष्यात मी कुठलंही कोणाबद्दल तक्रार आजपर्यंत केलं नाही आणि करणार पण नाही. काय करायचं मला तक्रार करायचं, कर नाही तर त्याला डर कशाला.
जिल्हा परिषदेमध्ये.
भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन नबीन यांची भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड होणं ही पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब असल्याचं भाजप आमदार सदाशिव सरवणकर यांनी म्हटलंय. भाजप हा असा एकमेव पक्ष आहे जिथे सामान्य बूथ प्रमुख देशाचा पंतप्रधान होऊ शकतो आणि सामान्य कार्यकर्ता राष्ट्रीय अध्यक्षपदापर्यंत पोहोचू शकतो, असं त्यांनी नमूद केलंय. निवडणुकीतील पराभवावर आरोप करू नयेत. निवडणुकांमध्ये काही ठिकाणी भाजपच्या उमेदवारांचा पराभव झाला असला तरी त्यावरून कोणावरही आरोप करून वितुष्ट निर्माण करू नये, असं मत समाधान सरवणकर यांनी व्यक्त केलंय.
नवीन यांच्या निवड झाल्या आहे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, आपली पहिली प्रतिक्रिया?
नितीन नबीन सारखे एक सर्वसामान्य कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष होत आहेत. ही भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे, कारण एकमेव पार्टी आहे की जिथं सर्वसामान्य बूथ प्रमुख देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, सर्वसामान्य बूथ प्रमुख राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो आणि सर्वसामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतो. आणि मी नितीन नबीनजी यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एक कार्यकर्ता म्हणून ही सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आहे.
सर, आज समाधान सरवणकर यांनी Patrakar Parishad घेऊन म्हणाले की भाजपाने मदत नाही केली, त्यामुळे आम्ही हारलो.
खरं तर अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार देखील पराभूत झालेत. आम्ही असं म्हटलं का की सरवणकरांनी मदत केली नाही किंवा अन्य कोणी मदत केली नाही? हा निवडणुकीमध्ये विजय पराजय होत असतो. अशा पद्धतीने एकमेकांमध्ये आरोप करून महायुतीमध्ये वितुष्ट येऊन असे वक्तव्य करू नये.
हॉटेल पॉलिटिक्सवर आपली काय प्रतिक्रिया आहे? जो की हॉटेल पॉलिटिक्स
नाही, याबद्दल एकनाथजी शिंदे यांनी देखील स्पष्टपणे सांगितले की आपल्या नगरसेवकांची एकमेकांना ओळख व्हावी यामुळं लोकांना हॉटेलमध्ये ठेवले, यामुळे कोणाला घाबरायची गरज नाही, कोणाला भीती वाटण्याची गरज नाही. जाणीवपूर्वक संजय राऊत अशी बयानबाजी करतायत. संजय राऊतांनी आपल्या पक्षाकडे जरा जास्त लक्ष द्यावं.
मुंबईमध्ये कोणाचे महापौर पाहिजे?
महायुतीचा महापौर मुंबईमध्ये होणार, याच्यामध्ये काहीही सस्पेन्स नाही. मुंबईकरांनी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला प्रचंड बहुमत दिलंय, त्यामुळं महायुतीबद्दल सस्पेन्स नाही. थोडे दिवस जाऊ द्या, लोक 15 दिवस लोकांनी भरपूर मेहनत केलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये महापौराचा प्रश्न देखील निकाली निघेल.
शिवसेनाचे होणार की भाजपाचे होणार?
महायुतीचा महापौर होणार. धन्यवाद.
नंदुरबार शहर वाहतूक विभागाकडून शहरात हेल्मेट सक्ती प्रभावीपणे राबवण्यात येते. विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या वाहनधारकांवर कडक कारवाई सुरू करण्यात आली. जिल्ह्यात वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर आणि दुचाकीस्वारांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं नंदुरबार जिल्हा पोलीस दलानं ही विशेष तपासणी मोहीम हाती घेतली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 2024 या वर्षात नंदुरबार जिल्ह्यात एकूण 169 अपघातांची नोंद झाली.
नमस्कार, मी श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक, नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मागील काही वर्षामध्ये जे रस्ते अपघात घडत आहे त्या अनुषंगाने वेळोवेळी पोलीस प्रशासनाकडून जनतेला ट्रॅफिक नियमाचे आवाहन, त्याचबरोबर हेल्मेटच्या वापरण्याबद्दल जे आवाहन आहे ते सातत्याने देण्यात आले होते.
तरी देखील मोठ्या प्रमाणात रस्ते अपघात वाढत असल्यामुळे व त्यामध्ये जे फॅटल ॲक्सिडेंट्स आहे आणि फॅटॅलिटीज आहे ते वाढत असल्यामुळे पुन्हा एकदा सर्व नंदुरबारकरांना नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे खूप कणकणीत आव्हान आहे. आपण सर्व लोक आपली सुरक्षासाठी व आपले परिवारांची सुरक्षतासाठी नक्की चांगले हेल्मेटचा आपण परिधान करा, त्याचा वापर करा. दुचाकी चालवत असताना कधीही हेल्मेटच्या वापरण्यामुळे होणारे जे काही किरकोळ ॲक्सिडेंट्स आहेत त्यामध्ये आपल्याला इजा न पोहोचता आपण सेफली त्या ॲक्सिडेंटमधून बाहेर पडू शकतात. मागील कालामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये 2024 मध्ये एकूण 169 ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्यामध्ये दुर्दैवाने 192 लोकांचे जीव गेले आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी 185 ॲक्सिडेंट झालेले आहे, त्यामध्ये 202 लोकांचे जीव गेलेले आहे. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. सर्व जे नंदुरबारकर आहे, सर्व नागरिक आहे, त्यांना आमच्या कणकणीत पुन्हा एकदा आवाहन आहे, आपण हेल्मेटचा परिधान करा, हेल्मेटचा वापर करा व आपला आणि आपली परिवाराची जी सुरक्षता आहे ते निश्चित करा. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून हेल्मेटच्या बद्दल खूप कडक कारवाई करण्यात येईल आणि जे कोणी ट्रॅफिकचे नियमाचा उल्लंघन करत आहे, त्याचबरोबर हेल्मेटचा वापर करत नाही, असे सर्व लोकांवर आम्ही जे प्रचलित कायदा आहे त्या अनुषंगाने सक्त कारवाई करणार आहे. सर्वांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावा. आपली सुरक्षेसाठी व आपल्या परिवारांची सुरक्षतासाठी नक्की हेल्मेटचा वापर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्येष्ठ पुरोगामी नेते आणि विचारवंत कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी समीर गायकवाड याचा मृत्यू झालाय. सांगली इथं राहत्या घरी त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. प्राथमिक माहितीनुसार हृदयविकाराच्या झटक्यानं समीर गायकवाडचा मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. कोल्हापूर इथं 16 फेब्रुवारी 2015 रोजी भर दिवसा गोळ्या झाडून गोविंद पानसरे यांची हत्या करण्यात आली होती. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या आणि राज्यभरात निषेध व्यक्त करण्यात आला होता. या प्रकरणात 2016 साली समीर गायकवाडला अटक करण्यात आली होती.
मी ॲडव्होकेट समीर पटवर्धन, सांगली. समीर विष्णू गायकवाड, आता कैलासवासी म्हणावं लागेल त्याला, हा कॉम्रेड गोविंद पानसरे खून खटल्यातील एक नंबरचा आरोपी. त्याचा आज सकाळी इथं तीव्र हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला आहे. त्याचं आता पोस्टमॉर्टेमसुद्धा झालेलं आहे. त्याचा मृत्यू व्हायचं एक कारण जे त्याचा वकील ह्या नात्यानं मला असं वाटतं की 2015ला त्याची अटक झाली, 22 महिने त्याला विनाकारण हिंदुत्ववादी म्हणून तुरुंगात डांबलं गेलं. 2017ला त्याला जामीन मिळाला, त्याचा जामीन मीच केलेला होता. त्याच्यानंतर आज तागायत त्याला कुठेही नोकरी, धंदा, काय व्यवसाय ह्या फक्त ह्या केसमध्ये तो आरोपी असल्यामुळं त्याला काही चालू करता आलं नव्हतं आणि त्याला एक प्रचंड असा मानसिक दबाव आलेला होता ह्या केसचा आणि तो सारखा मला बोलून दाखवायचा की मी निर्दोष असूनसुद्धा मला फासावर लटकवलं जाईल ह्याची मला भीती वाटते. आणि ह्याचा एवढा त्यानं दबाव घेतलेला होता, त्या दबावाच्या ह्याच्यातच त्याचा तीव्र हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला आहे. माझी मेहरबान शासनाला ही विनंती राहील की अशा प्रकरणामध्ये जे आरोपी आतमध्ये आहेत, ज्यांना व्यवसाय किंवा धंदा, नोकरी ही मिळत नाही आणि ते मानसिक दबावाखाली जातात, मानसिक खच्चीकरण होतं आहे, याबद्दल शासनानं ह्याची नोंद घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी.
सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार दिलीप माने यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. माने गट म्हणून नव्हे तर थेट भाजपकडूनच उमेदवारी मागत असल्याचं त्यांनी सांगितलंय. उत्तर सोलापूर हा आपला पारंपरिक मतदारसंघ असून त्या भागातून 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समिती जागांसाठी तिकीट मागितल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या भागात भाजपचा आमदार नसल्यानं अडचण येणार नाही असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. दक्षिण सोलापूर तालुक्यात आपलं काम आणि प्राबल्य असल्यानं त्या ठिकाणाहूनही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या काही जागांसाठी मागणी करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
निवडणुकांमध्ये काय नेमकी भूमिका असणार आहे माने गटाची? कारण सोलापूर महापालिकेत देखील आपल्याला घवघवीत असं यश मिळालेलं आहे, जिल्हा परिषदमध्ये कशी भूमिका असणार आहे?
माने गट म्हणून नाही, भाजपचं पार्टी म्हणून मी मागतोय. आता उत्तर सोलापूर मतदारसंघ जो पारंपरिक माझा आहे, मी सभापती म्हणून होतो, तिथं तिन्ही जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समित्या मी मागितल्या. कदाचित त्याला कुठली अडचण येणार नाही, कारण का तिथं आमदार कुठले नाही आहेत, म्हणजे यशवंत खरे साहेब तिथं आमदार आहेत, त्यामुळे आमचं पाहणे राजन पाटील साहेब त्या मतदारसंघात आहेत, यशवंत माने तात्या साहेब आहेत. आम्ही एक विचाराने एक मनाने आम्ही तिथल्या 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समित्या जवळजवळ निश्चित झालेल्या आहेत. आणि दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये जिथं आमचं प्राबल्य आहे, मी जिथं काम करतो तिथं काही आम्ही उमेदवारी माननीय पालकमंत्री साहेबांना सांगितलेल्या आहेत. काय जिल्हा परिषदमधल्या 2 जागा सांगितल्या आहेत, पंचायत समितीच्या 4 जागा सांगितल्या आहेत. जिथं शुअर शॉट निवडून येणार आहेत तिथं आम्ही ते प्रयत्न करतो. आणि जसं महानगरपालिकेमध्ये यश मिळालं त्याच्यापेक्षा चांगलं यश ज्या महानगरपालिकेचं आमच्या काही एक 4-5 जागासाठी आमच्या काय कॅल्क्युलेशनमुळे चुका झाल्या ती इथं चूक आम्ही भरून काढतोय आणि जास्तीत जास्त प्रयत्न करतोय की आमच्या 6 जागा, भारतीय जनता पार्टीच्या 6 जागा निश्चितपणे निवडून येतील असं मला खात्रीदिशी सांगतो.
पृथ्वीराज मानेंसाठी देखील आपण तिकिटाची मागणी केली आहे, कारण त्यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आपला.
गोंडी मतदारसंघातनं पृथ्वीराज मानेने मागणी केली. आज सकाळी पालकमंत्र्यांनी त्यांनी भेटून गेले. शेवटच्या दिवशी खूप गर्दी असते, कोणतेही पालकमंत्रीचा आशीर्वाद घेणं गरजेचं होतं, कारण का त्या पालकमंत्री माझे मित्र आहेत आणि एक वडीलधारी म्हणून त्यांचा आशीर्वाद ते घेऊन गेलेत. आता भारतीय जनता पार्टीनं तिकीट दिलं तर निश्चितपणे ते निवडून येतील आणि निवडून पण येतील, खालची दोन्ही पंचायत समिती पण निवडून येतील.
मला महापालिकेला ज्या पद्धतीनं कुठेतरी विरोधाचं वातावरण पक्षांतर्गत पाहायला मिळालं, अशा पद्धतीचं वातावरण आता आहे का जिल्हा परिषदेसाठी? काय परिस्थिती आहे?
आणि जिल्ह्यातली नेतृत्व करणारी वेगळी वेगळी आमदार आहेत, माढा, माळशिरस, काही ठिकाणी ओव्हरलॅपिंग आमदार आहेत, त्यामुळं थोडी अडचण येते. पण पालकमंत्री कालपासून बसून सगळे विषय संपवत आणलेले आहेत आणि जसं महानगरपालिकेला आपल्याला यश मिळालं त्याच्यापेक्षाही चांगलं यश आम्ही सगळ्यांनी मिळून निश्चितपणे देऊ. 68 जागा जिल्हा परिषदमध्ये सोलापुरात आहेत, सोलापूर जिल्ह्यात आहेत. मला वाटतंय आम्ही 50च्या पुढं क्रॉस करू, काही जरी झालं तर असं मला वाटतंय. पण याच्या सविस्तरपणे आदरणीय पालकमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि आमचे जिल्हाध्यक्ष त्यांनी बोलू शकतील. पण आमचा एकंदरीत विचार आहे की आपण 50 क्रॉस करावं असं निश्चित आजच्या आकडेवारीनं तर समजतं.
बापूसाहेब असं म्हणत होते की दिलीप मानेंना जे आहे ते कोणत्याही पद्धतीचे तिकिटे वगैरे दिले जाणार नसल्याचं अशी त्यांची चर्चा पक्षश्रेष्ठींची झाली होती.
आणि घराणेशाहीला यामुळं भाजपमधून दुजोरा दिला जातोय असं सुद्धा ते म्हणतायत. तो दिला जाऊ नये अशी भूमिका आमदारांची.
आमदार मोठे व्यक्ती आहेत ते, आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता, त्यांना वाटणं साहजिकच आहे. आणि काय त्यांनी बोलणं योग्य अयोग्य त्यांना माहीत आहे. म्हणजे घराणेशाही म्हणजे सोलापूर जिल्ह्यापुरतं बोलतंय त्या दक्षिण सोलापूर तालुक्यापुरतं त्याची मला कल्पना नाही. त्यांचा विचार खूप चांगले आहेत, ते सगळं पक्षाने पालन करावं, चांगली गोष्ट आहे, पक्षवाढीसाठी आपण काम करावं आणि मी त्यांच्या मताशी सहमत आहे.
सारथी अंतर्गत देण्यात येणारी शिष्यवृत्ती पुन्हा सुरू करण्यात यावी या मागणीसाठी सांगली येथील शालेय विद्यार्थ्यांनी धरणे आंदोलन केलंय. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी एकत्र येत आपली मागणी मांडली. केंद्र सरकारची NMS परीक्षा उत्तीर्ण झालेल्या इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र सरकारकडून सारथी अंतर्गत शिष्यवृत्ती दिली जात होती. मात्र 2023 नंतर ही शिष्यवृत्ती बंद करण्यात आल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण धोक्यात येत असल्याची भावना आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
मी ॲडव्होकेट सुधीर मोरे, इस्लामपूरमधून आम्ही आलेलो आहोत. आमची या ठिकाणी आंदोलन करण्याचं कारण असं आहे की NMMS नावाची एक आठवीच्या मुलांसाठी केंद्र शासनाची परीक्षा असते. ती परीक्षा पात्र झाल्यानंतर विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाच्या सारथी नावाच्या संस्थेकडून एक स्वतंत्ररित्या स्कॉलरशिप दिली जाते. ती स्कॉलरशिप 2018पासून सुरू होती आणि ती स्कॉलरशिप अचानक 2024-25 साली बंद करण्यात आलेली आहे. यामुळं बऱ्याच आठवीमध्ये शिकणाऱ्या मुलांना, मुलींना शिक्षणाची समस्या निर्माण झालेली आहे. वर्षाला 9,000 रुपये असे 9वी, 10वी, 11वी, 12वी 4 वर्ष ती स्कॉलरशिप आपल्या या मुलांना दिली जात होती आणि त्यामुळं सर्वसामान्य घरातील मुलांना शिक्षणासाठी मोठा आधार ती स्कॉलरशिप ठरत होती. परंतु सध्या शासनानं कुठलीही पूर्वकल्पना न देता अचानक ही स्कॉलरशिप बंद झाल्यामुळं विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाला आणि शिवाय त्या स्कॉलरशिपमुळं एक मुलांच्यामध्ये अभ्यासासाठी जी चुरस निर्माण होत होती ती चुरससुद्धा बंद झालेली आहे. म्हणून शासनाने याची तात्काळ दखल घेऊन परत ती स्कॉलरशिप सुरू करावी यासाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. लवकरात लवकर माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री राज्याचे आपले आहेत, त्यांनी ही संस्था सुरू केली होती. ज्या उद्देशानं संस्था सुरू केली होती तो उद्देश कुठेतरी सफल होण्यासाठी ही जी स्कॉलरशिप आहे ती परत सुरू करावी, अन्यथा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही मुंबई या ठिकाणी करण्याचा विचार करत आहोत. लवकरात लवकर शासनाने याची दखल घ्यावी ही विनंती.
स्वतंत्रता चळवळीतील हुतात्म्यांच्या स्मृती जपण्यासाठी बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात 15 ऑगस्ट 1947 रोजी भारतीय स्वातंत्र्य स्मारक अक्षय वटवृक्ष उभारण्यात आला होता. मात्र या स्मारकाच्या परिसरात अतिक्रमण झाल्याचा आरोप करत ते अतिक्रमण तात्काळ हटवून स्मारक मोकळं करण्यात यावं या मागणीसाठी आझाद हिंद संघटनेच्या वतीनं नगरपालिकेत लोटांगण आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन आझाद हिंद संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सतीशचंद्र रोठे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. आंदोलनकर्त्यांनी नगरपालिकेत जाऊन निषेध नोंदवला. मात्र यावेळी मुख्याधिकारी उपस्थित नसल्यानं त्यांच्या बंद असलेल्या दालनाला हार अर्पण करण्यात आलं.
बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकालगत 15 ऑगस्ट 1947 ला तत्कालीन मध्य प्रदेशचे उपसभापती CD Gupta, तत्कालीन नगरपालिकेचे नगराध्यक्ष DC Gupta, क्रांतिकारक आत्मारामजी पांडे, क्रांतिकारक पंडित कानडे शास्त्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय स्वतंत्रता स्मारक अक्षय वटवृक्ष क्रांतिकारकांच्या स्मृती तेवत ठेवण्यासाठी क्रांतिकारकांनी ज्या रक्तरंजित क्रांती केली त्यांचा त्याग समर्पण येणाऱ्या पिढ्यांना समजला पाहिजे यासाठी त्या ठिकाणी त्या स्मारकाची स्थापना केली आणि त्या ठिकाणी स्वतंत्र भारताचं पहिलं ध्वजारोहण झालं. असं असताना नगरपालिकेत त्याचा ठराव घेण्यात आलेला आहे. नगरपालिकेत ठराव घेऊन <clears throat> तिथल्या कामाची वर्क ऑर्डर काढलेली आहे, तिथं जाळी बसवण्याची वर्क ऑर्डर काढलेली आहे आणि ठराव घेऊन ते स्मारक सौंदर्यीकरण सुशोभीकरणासाठी आम्हाला आझाद हिंद संघटनेला आजच्या 15 वर्षापूर्वी देण्यात आलेलं आहे. असे असताना तिथे एक व्यापारी बोर्ड लावतो आणि म्हणतो की इथं कोणतंही स्मारक नाही आणि याची कुठेही नोंद नाही. असं असताना नगरपालिका प्रशासन मागील 3 दिवसापासून मूग गिळून गप्पा आहे. इथले ठराव पुस्तक गायब झाले का, इथल्या नोंदी गायब झाले का की त्या व्यापाऱ्यांनी चोरल्या, हा आमचा आरोप आहे. यावर 48 तासात नगर परिषद प्रशासनाने त्वरित कारवाई न केल्यास आम्ही बुलढाणा शहरामध्ये रस्ता रोको आंदोलन करू, हा इशारा आम्ही लोटांगण आंदोलनाच्या माध्यमातून आज आम्ही जिल्हा प्रशासनाला देत आहोत.
तुम्ही निवेदन केलं.
आज आम्ही निवेदन लोटांगण आंदोलन केलं. या ठिकाणी जवळपास 1 तास लोटांगण घेतलं, पण तरीही निर्लज्जम सदासुखी सारखा या नगर परिषद प्रशासनाचा कारभार आहे. साधे मुख्याधिकारी साहेब किती संवेदनशील आहे, क्रांतिकारकांच्या स्मृतीप्रती यावरून दिसून आलं. ते या ठिकाणी निवेदन स्वीकारायला येऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्या कॅबिनला हार टाकला, म्हणजे त्यांच्या कॅबिनची आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली केली आणि त्यांच्याच कॅबिनला आम्ही निवेदन देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. कारण या नगरपालिकेतले डॉक्युमेंट चोरी गेलेले आहे, गहाळ करण्यात आलेले आहे, म्हणून ते समोरासमोर येऊन निवेदन स्वीकारू शकत नाही, आमचा आरोप आहे. हे 48 तासात त्यांनी याची त्वरित दखल न घेतल्यास आम्ही रस्ता रोको करू आणि त्याची संपूर्ण जबाबदारी नगर परिषद प्रशासन, मुख्याधिकारी गणेश पांडे साहेब यांची राहील, हा इशारा आम्ही देत आहोत.
शिरूर तालुक्यातील रांजणगाव गणपती पंचायत समिती गणासाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना पिंपरी दुमला येथील एका उमेदवारानं अनोख्या पद्धतीनं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. गळ्यात खिळ्यांचा पट्टा आणि कांद्याची माळ परिधान करून संबंधित उमेदवार थेट अर्ज भरण्याच्या ठिकाणी पोहोचले. पंचायत समिती गणातील मूलभूत सुविधांचा अभाव, नागरिकांच्या विविध समस्या, परिसरात वाढलेली बिबट्याची दहशत तसंच कांदा बाजारातील घसरलेले दर आणि शेतकऱ्यांच्या अडचणी याकडे लक्ष वेधण्यासाठी हा आंदोलनात्मक प्रकार केल्याचं उमेदवारानं सांगितलंय. या अनोख्या एंट्रीमुळे निवडणुकीच्या वातावरणात चर्चेला उधाण आलं. परिसरातील राजकीय हालचालींना वेग आल्याचं चित्र दिसतंय.
मी संदीप शिवाजी सोनवणे, रांजणगाव पंचायत समिती गणामधून अपक्ष फॉर्म भरत आहे आणि हा नामनिर्देशन सादर करत असताना मी रस्ते, पाणी, वीज हे आपले नेहमीचे जे प्रश्न असतातच, परंतु आपल्या ह्या भागामध्ये म्हणजे आपला पूर्ण शिरूर तालुका असेल, ह्या शिरूर तालुक्यामध्ये जो मेन प्रश्न जो तयार झालेला आहे हा खऱ्या अर्थानं हा बिबट्यांचे वाढते हल्ले आणि या बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांमुळं बिबटे मानवी वस्तीमध्ये शिरूर लहान मुलं, स्त्रिया यांना टार्गेट करून त्यांना त्या ठिकाणी त्यांचा त्या ठिकाणी बळी घेतला जात आहे. म्हणून खऱ्या अर्थानं शासनाने हे जे मी पट्टा घातलेला आहे ह्या पट्ट्याच्या माध्यमातून लक्ष वेधून आमच्या ह्या शिरूर तालुका बिबट्याच्यापासून भयमुक्त तालुका आमचा करायचा आहे. आणि यासाठी मी माझा नामनिर्देशन अर्ज सादर केल्यानंतर मी निवडून आल्यानंतर मी या प्रश्नावर सातत्याने आवाज उठून जोपर्यंत हा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत मी ह्या गोष्टीचा पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा जो आहे हा आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा असणारा शेतकऱ्यांचा प्रश्न, हा कांद्याचा प्रश्न. आत्ताच मी सकाळी एका व्यापाऱ्याला त्या ठिकाणी फोन करून विचारलं, आजचा कांद्याचा तुझी बाजारभावची तुझी घेण्याचे हे काय, तो म्हणला 6 ते 7 रुपयाच्या दरम्यान तो आज त्या ठिकाणी कांदा घेतोय. म्हणून शेतकऱ्यांचा उत्पादित खर्च आणि झालेला खर्च याचा जर मेळ जर बसवला तर गेल्या अनेक दिवसापासून कांद्याला त्या ठिकाणी पूर्णपणे ठिकाणी सरकारच्या ठिकाणी अजिबात लक्ष नाही आहे आणि कांद्याला त्या ठिकाणी बाजार नाही, शेतकऱ्याला कोणताही खर्च परवडत नाही आहे. त्यामुळं कांदा असेल, आमच्या शेतकऱ्याची सगळी पिकं असेल, या सगळ्या पिकांना चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळावा याच्यासाठी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा अपक्ष म्हणून त्या ठिकाणी उभा राहून त्या ठिकाणी प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने राहणार आहे.